करायचं असतं, असा दंडक आहे. म्हणून आज पहिला दिवस असल्यामुळे मी नामपर अभंग या ठिकाणी चिंतनाकरता घेतलेला आहे. आणि आजच्या अभंगामधून जगद्गुरु श्री तुकोबाराय आपल्याला सांगतात की बाबा हो, की नामचिंतन करा. आपलं जीवन हे अलौकिक तत्वाच्या ठिकाणी अनन्य झालं पाहिजे. या जगामध्ये अलौकिक काय आहे? तर या जगामध्ये तो चैतन्य घन परमात्मा हा अलौकिक आहे. त्या भगवान परमात्म्याला आपलं जीवन हे समर्पित केलं पाहिजे, अनन्य केलं पाहिजे. अलौकिक तत्वाच्या ठिकाणी आपलं जीवन हे अनन्य केलं पाहिजे. विठाला विठाला. हो, अलौकिक कशाला म्हणायचं नाना? अलौकिक कशाला म्हणतात? काय आहे अलौकिक? भगवान परमात्मा अलौकिक आहे. आणि अलौकिक कशाला म्हणतात? तर त्याचे काही निकष आहेत. तीन निकष मी आपल्या समोर मांडतो. लौकिक कशाला म्हणतात? अलौकिक कशाला म्हणतात? की जे लौकिक जगाला जे कळत नाही ना, त्याला अलौकिक म्हणा. आणि काळाची सत्ता, दुसरा निकष, काळाची सत्ता ज्या ठिकाणी चालत नाही त्याला अलौकिक म्हणा. आणि पंचमहाभूतामध्ये जे अडकत नाही ना त्याला अलौकिक म्हणा. विठाला विठाला. जीवनामध्ये अलौकिकता आणि अनन्यता जर असेल तर जीवन हे सुखी बनत असतं. जीवनात अलौकिकता आहे पण विनमुखता जर जीवनात असेल तर जीवन हे दुःखी बनत असतं. लौकिकता आणि अनन्यता असेल तरीही जीवन दुःखी बनतंय. म्हणून आपलं जीवन हे भगवान अलौकिक तत्वाच्या ठिकाणी अनन्य केलं पाहिजे. अलौकिक काय आहे? देव अलौकिक आहे. त्यानंतर देव मान्य संत हे अलौकिक आहेत. आणि तिसरं अलौकिक देवाचं नाम हे अलौकिक आहे. विठाला विठाला. हो, या तीन देव, देवमान्य संत आणि देवाचं नाम या तीनही तत्वाशी आपलं जीवन कसं झालं पाहिजे? अनन्य झालं पाहिजे.
लौकिक कशाला म्हणतात, अलौकिक कशाला म्हणतात? की लौकिक जगाला जे समजत नाही ना, कळत नाही ना अण्णा, त्याला अलौकिक म्हणतात. मग सांगा बरं, लौकिक जगाला देव कळतो का हो? आणि देव जर कळला असता तर नाना आपल्या गावची लोकसंख्या किती आहे? मग तेवढे कीर्तनाला आलेत का? याचाच अर्थ आहे की लोकाला देव कळत नाही. गावामध्ये प्रवेश केल्यानंतर तिथं लिहिलेलं आहे की गावची लोकसंख्या, म्हणजे त्यांनाही लिहिणाऱ्यांना कळतं की या गावामध्ये लोक राहतात, माणसं कमी. विठाला विठाला. म्हणून देव अलौकिक आहे. दुसरं अलौकिक आहे देव मान्य संत, हे अलौकिक आहे. मग ते तीन निकष लावा. आणि देवावर काळाची सत्ता चालत नाही, कारण की या काळाला, काळ हा देवाच्या घरचा काय आहे? गुलाम आहे, घरगडी आहे. म्याची नियमिला साता, काळू ग्रासी तसे भूता, म्यारे म्हणी पंडुसुता, सकळे जयाची. भगवान परमात्म्याच्या घरचा घरगडी आहे हा काळ, म्हणून काळाची
काळ गुलाम सलाम करी, तुकया घरी राम घरी राम तुकया घरी राम.
काळ गुलाम सलाम करी, तुकया घरी राबत असो. संतांनीही काळावरती सत्ता मिळवलेली आहे, कारण की संत ही देवमान्य संत ही कसे आहेत? अलौकिक आहे. मी विषय सांगत होतो की काळाची सत्ता देवावरती चालत नाही, कारण की या काळ हा देवाच्या घरचा गरगडी आहे. दुसरं अलौकिक आहे देवाचं नाम. देवाचं नाम हे अलौकिक आहे आणि संत हे अलौकिक आहेत.
कारण की संत हे पहिला निकष काय आहे? लौकिक जगाला जे समजत नाही ना, कळत नाही ना, त्याला काय म्हणतात? अलौकिक म्हणतात. मग संत हे समाजाला कळतात का हो? लौकिक जगाला कळतात का? आणि जर कळले असते ना तर त्या काळामध्ये संतांना एवढा त्रास, प्रचंड त्रास दिला गेला, तो दिला गेला असता का? याचाच अर्थ आहे की संत हे समाजाला कळत नाहीत आणि त्रास देणारे काही सामान्य नव्हते, विद्वान पंडित असे म्हणून घेणारे जे होते ना, त्यांनीच त्रास दिलाय. विठाल विठाल. म्हणून संत हे अलौकिक आहेत. दुसरं अलौकिक काय आहे? देवाचं नाम. देवाचं नाम कसं आहे? अलौकिक आहे. हे तीन निकष लावा, कारण की लौकिक जगाला देवाचं नाम कळत नाही आणि जर कळलं असतं तर या ठिकाणी आपण सर्वजण कीर्तनामध्ये बसलात, सगळेच विठ्ठल विठ्ठल म्हणतात का हो? ज्या अर्थी आपण इथं विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही, मग घरी आपण भजन करत असतो का? घरी परमार्थ करत असतो का? याचाच अर्थ आहे की आपल्याला देवाचं नामही कळत नाही. आणि पंचमहाभूताची सत्ता ज्याच्यावरती चालत नाही ना, त्याला अलौकिक म्हणा. दुसरा निकष आहे, कारण की या जगाला, या महाभूतांना निर्माण करणारा तो भगवान परमात्मा आहे. एकलेनी कंठेची म्हणून आयनी केली निर्माण 14 भुवनी, गगन मेघ सूर्य तारांगणे, पाचही महाभूते भौतिके भिन्ने भिन्ने हो. या पाचही महाभूताला निर्माण करणारा, जन्माला घालणारा तो भगवान परमात्मा आहे. म्हणून देव या पंचमहाभूतामध्ये अडकत नाही. संतही या पंचमहाभूतामध्ये अडकत नाही, कारण की संतांनी या पंचमहाभूतावरती काय मिळवलाय? विजय मिळवलेला आहे. एका एका भूतावरती सर्व साधू संतांनी विजय मिळवला. पृथ्वी तत्वावरती आमच्या ज्ञानोबारायांनी विजय मिळवला. समाधी घेतली निर्माण, कथा कीर्तन करीतो. पृथ्वी तत्वावरती ज्ञानोबारायांनी विजय मिळवला. आप तत्वावरती श्रीमंत संत एकनाथ महाराज यांनी विजय मिळवला. गोदावरीच्या जलामध्ये, प्रवाहामध्ये आपलं जीवन जलतत्वामध्ये प्रवाहित केलं.
आपतत्वावरती विजय एकनाथ महाराजांनी मिळवला. त्यानंतर तेज तत्वावरती विजय ब्रह्मचित्कला मुक्ताबाई महाराजांनी मिळवला. वायू तत्वावरती विजय श्री गुरु जनार्दन स्वामींनी विजय मिळवला. आणि आकाश तत्वावरती विजय जर कोणी मिळवला असेल तर आमचे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. विठाला विठाला. सदेह वैकुंठाला हा देह घेऊन जगद्गुरु तुकोबाराय गेले, कारण की पाचही महाभूतावरती संतांनी विजय मिळवला. आकाश तत्वावरती जगद्गुरु तुकोबारायांनी विजय मिळवलेला आहे. आणि दुसरं अलौकिक आहे देवाचं नाम. देवाचं नाम अलौकिक, पंचमहाभूतामध्ये देवाचं नाम अडकत नाही. मला सांगा, पृथ्वीपेक्षा आप व्यापक आहे, आपापेक्षा वायू व्यापक आहे, वायूपेक्षा आकाश व्यापक आहे, आणि त्या आकाशापेक्षाही देवाचं नाम कसं आहे? गगनाहुनी वाढ.
ज्ञानदेव पुसे
ज्ञानदेव पुसे, निवृत्तीशी चाड, गगना होणे वाढ नाम आहे. वाड या शब्दाचा अर्थ आहे व्यापक आहे, मोठा आहे. भगवंताचं नाम कसं आहे? व्यापक आहे. असं वाढ असणारं नाम अलौकिक आहे. तीन गोष्टी अलौकिक आहे काका. देव अलौकिक आहे, संत देवमान्य संत अलौकिक आहे आणि दुसरं देवाचं नाम अलौकिक आहे. या तीनही तत्वाशी आपलं जीवन जर अनन्य जर केलं तर आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत असतं. विठाला.
नामाचा अंग चांगले, माझे कंठी राहू भले, कधी फूल उतरिले, मुक्त केले
आपण आपलं जीवन हे नामाच्या ठिकाणी कसं केलं पाहिजे?
चांगलं म्हणजे
नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, असं व्यापक असणारं जे नाम आहे ना, त्या नामाच्या ठिकाणी अलोक आपलं जीवन अनन्य केलं पाहिजे.
कधी
हा विषय सांगत होतो मी. आणि तुम्ही म्हणता महाराज आम्ही आमचं जीवन नाहीच अनन्य केलं तर काय होईल? काय होईल? तेने बिना जीवा सुख नव्हे, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिना जीवा सुख नव्हे. आपल्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती जर व्हावी असं वाटत असेल तर आपलं जीवन हे या तीन तत्वाशी अनन्य केलं पाहिजे. विठाला.
आणि आम्ही आमचं जीवन जर नाही अनन्य केलं, नाही आम्ही अनन्य झालो तर काय तोटा होईल? ज्ञानोबाराय तर म्हटले अहो की ज्याच्या मुखाला हे तोंड मिळून सुद्धा जो विठ्ठल विठ्ठल असं म्हणत नसेल तर त्याचं तोंड तोंड नसून ते चर्मकाराचं कुंड आहे. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जीवा नव्हे काळ सर्प आहे.
सर्पाचे जीवानवे हरिमुखी गाता हर पाणी चिंता, हरिमुखी गाता हर पाणी चिंता, हरिमुखी गाता हर पाणी चिंता, मुखी गाता हर पाणी चिंता. हरिमुखी गाता हर पाणी चिंता, हरिमुखी गाता हर पाणी चिंता, हरिमुखी गाता हर पाणी चिंता, हरिमुखी गाता हर पाणी चिंता. जन्म गेले, जन्म गेले, हरिमुखी गाता हर पाणी, हरिमुखी गाता हर पाणी चिंता, हरिमुखी गाता हर पाणी चिंता, हरिमुखी गाता हर पाणी चिंता.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता. आपल्या मुखाने जर हरीचं जर नाम घेतलं ना, निश्चितपणाने आपल्या जीवनातली काय होणार आहे, चिंता दूर होणार आहे. मी सांगत होतो की नाहीच आम्ही आमच्या जीवनामध्ये भक्ती केली, नाहीच आम्ही विन्मुखच राहिलो नामाच्या वाचून, काय होईल? विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी 84च्या. आमच्या जीवनामध्ये खूप अशा मोठ्या पद्धतीची हानी होणार आहे. आम्ही जर आमचं जीवन नामाच्या ठिकाणी, देवाच्या ठिकाणी, देवमान्य संतांच्या ठिकाणी जर अनन्य नाही केलं तर खूप मोठ्या पद्धतीची हानी होणार आहे. जीवनात खूप मोठा तोटा आपल्याला सहन करावा लागणार आहे. म्हणून आपलं जीवन हे नामाच्या ठिकाणी अनन्य केलं पाहिजे.
हे सदा नाम घोष करो हरि, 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 सदा नाम घोष करो हरि कथा. सदा नाम घोषा करो हरि कथा.
सदा नाम घोषा करो हरि कथा. सदा नाम घोषा करो हरि कथा.